स्टार्ट केलाय मी.
नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर चला, आज आता उद्या आहे गुरुपौर्णिमा. गुरु गुरुपौर्णिमामुळं आपल्याला जायचं आहे गुरुचरित्र पारायण करायला. ते तर कुठं, तर मी उद्या नक्की तुम्हाला सांगेन. तर हे आहे माझं गुरुचरित्र पारायण. हे छान असं आसन त्याला ठेवण्यासाठी. दुर्गा सप्तशती जर बाहेर गेल्यावर वेळ असतोच, कारण घरातले काम नसतात, तर झाला तर झाला उद्या दुर्गा सप्तशतीचा पाठ. हे आहे माझं स्टँड आपलं गुरुचरित्र ठेवण्यासाठी, हे सुद्धा सोबत न्यायचं आहे. हे माझं छान असं आसन व ही माळ आणि छान असे हे फुलं आणि हे देवाचा प्रसाद गुरुचरित्राचा. आणि मग आता आपल्याला तिथं गेल्याच्या नंतर लागत हळदी कुंकू. तर मागच्या वेळेस मी छोटंसं दुसरं पंचपाळा नेलं तर ते खूप म्हणजे सांडलं, बॅग खराब झाली. आणि हे पहा, आता मी ही एकदम हे फिट्ट खूप सारे पंचपाळा आलेले ही वाहनामध्ये मला हे घेऊन जाणार आहे मी सोबत. आणि अष्टगंध आणि संकल्प सोडण्यासाठी ही वाटी, हे सगळं एका कॅरी बॅगमध्ये भरून तुम्हाला जर कधी योग आलाच गुरुचरित्राला जायचा तर एवढं सगळं सोबत नेणं खूप आसन नेणं खूप गरजेचं असतं. आसन दुसऱ्याच्या आसनावर बसून गुरुचरित्र किंवा नित्यसेवा कधीच करायची नाही. आपलं स्वतःचं आसन नेणं खूप गरजेचं आहे. आणि कोणत्याही सेवेला चाललात तर आसन हे नक्की नेलं पाहिजे. अशी छोटी बॅग आहे, हे सगळं सामान त्या बॅगमध्ये छान असं बसतंय. आणि चला तर मग पहा, मी सगळं आवरून उद्या व्हिडिओ आपला सेंड करणार आहे, आम्ही नेमकं कुठे गेलो गुरुचरित्र पारायण करणार करायला गुरुपौर्णिमेनिमित्त. आणि तुम्ही सुद्धा आपल्या गुरुच्या मठात किंवा केंद्रामध्ये जाऊन आशीर्वाद व एक श्रीफळ आणि गुलाबाचं फूल ठेवून गुरुपद स्वीकारा, हीच तुम्हा सर्वांना विनंती करते. तर श्री स्वामी समर्थ. तर पहा समोरचा पुढचा व्हिडिओ. तर घरचं सगळं आवरून झालं आणि छान असं केंद्रामध्ये दर्शनाला आलो. तसं तर सेवेला जायचं म्हणल्यावर महाराज महाराजांना प्रार्थना करूनच सेवेला निघतो. त्यानंतर गाडीमध्ये घ्यायची असते ते रक्षा रक्षा घेतली आणि गाडीमध्ये बसलो. तिथून आम्हाला निघायला वाजले होते बारा बारा वाजले. आम्हाला तुळजापूरमध्ये खूप म्हणजे दर्शनाला गेलो तर खूप गर्दी होती. गर्दी असल्यामुळं समोर जायला उशीर झाला आणि आम्हाला फोनवर एकही रूम बुक झाली नव्हती. आम्हाला जाऊन रूम बुक करायची होती. तर छान असं तुळजापूरचं दर्शन झालं. तुळजापूरचं दर्शन का घ्यायचं तर आपलं कुलदैवत आहे. आधी कुलदैवताला महाराजांना मान सन्मान, त्यानंतर सेवेला सुरुवात. तर वर्षातून तीन वेळा येऊ द्या, चार वेळा येऊ द्या, आपण आपल्या कुलदैवताचा मान सन्मान केला पाहिजे. खूप सारी सेवा करतो आणि कुलदैवताला मान सन्मान नाही तर सेवेचा उपयोग नाही. कुलदैवत जसं की आपण स्वतःचे आपले जे काही समजा घरामध्ये काही कार्य असते तर कुलदैवताला मान दिलाच जातो. तर छान असं आम्ही वटीचं सामान घेतलं, आईचा सन्मान केला आणि तुळजापूरचं छान असं दर्शन झालं. तुम्ही पण घ्या तुळजापूरच्या मंदिराच्या कळसाचं दर्शन. तर हे पहा, असं मस्त त्या भैयानी गंध लावला होता ओला. आणि तिथलं सगळं दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही निघणार होतो अक्कलकोटला. तर अक्कलकोटला जायला आम्हाला बरोबर साडेसात वाजले. तर हे पहा, छान असं ही पहिली जगदंबा मातेचं मंदिर आहे. तुम्ही पहा, इथं सुंदर सुद्धा आई भवानी खूप सुंदर दिसते. हे जुनं मंदिर आहे. तुम्ही गेलेले आहात का ह्या मंदिरात कधी? तर हा मंदिर जाताना उजव्या हाताला आणि मंदिराच्या बाहेर येताना डाव्या हाताला आहे. आणि खरंच किती छान दर्शन झालं इथलं. आम्ही सुद्धा कधी गेलेलो नव्हतो, पण एक दादा ओळखीचे निघालेत आणि त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं की जा म्हणे, इथं पण जुनं देवस्थान आहे ह्या देवीचं. मग तिथं दर्शन घेतलं आणि सकाळी पहा आलो आहे आम्ही गुरुपेठला. आणि गाणगापूरमध्ये आम्हाला कमसे कम महाराजांनी दोन दोन ते अडीच किलोमीटर पायी यायला लावलं. कारण काय होतं, आम्हाला जायचं होतं गुरुपेठला पारायण करण्यासाठी गाणगापूरमध्ये, पण ते संगनामा संगमावर सारे रिक्षा जात होते. तर पोलिसाला वाटायलं की आम्हाला संगमाला जायचं आंघोळीला. त्यांना काय माहिती यांना गाणगापूरमध्ये समजा गुरुपेठवर जायचं आहे. त्यांनी खूपच लांब आमची गाडी लावून ठेवली आणि रिक्षे जात होते, फक्त फोर व्हीलर जात नव्हती. तिथून आम्ही आलो आणि इथं सगळ्यांचा आपला जपमाळ चालू होती. पाठाला म्हणजे आपल्या गुरुचरित्राला सुरुवातच होणार होती, तेवढ्यातच आम्ही आलो. आणि महाराजांचे सुद्धा अभिषेक वगैरे झाला होता, तर शृंगार चालला होता महाराजांचा. किती छान सुंदर असं गुरुपौर् छान अशी गुरुपौर्णिमे शुभेच्छा म्हणून रांगोळी काढली होती. आणि ती रांगोळी झाल्याच्या नंतर आम्ही बसलो पारायणाला. तर पहा, किती सुंदर असं महाराजांचं म्हणजे पूजा झालेली आहे. टोप, वस्त्र, आणखीन छान असे सुंदर गजरे आणि कोण ते नशीबवान असेल की त्यांनी महाराजांची आरती केली. खरंच खूप भाग्यवान लागतं महाराजांची गुरुपौर्णिमा दिवशी आरती कर करायला भेटणं. आणि त्या ताई नक्कीच सेवेकरी असतील तेव्हा महाराजांना त्यां त्यांची आरती करण्याचा योग आला आणि त्यांनी छान अशी आरती झाली. आठची आरती झाली, साडेदहाची सुद्धा आरती झाली. घरी असतो तर एकच आरती झाली असती साडेदहाची, पण आम्ही गाणगापूरमध्ये असताना गुरुचरित्र पारायण झाला, अकरा माळी जप झाल्या. आणि दुसरी गोष्ट फक्त काय राहिलं स्वामीचरित्र वाचण्याचं, कारण वेळच नाही भेटला. सहा सात तास आमचं म्हणजे चालला पारायण.
तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला साधी सोपी.
त्यानंतर आपला व्हिडिओ आवडला तर जाता जाता सोपी माझी स्वामी सेवा पाहायला भेटत जाईल. आणि मैत्रिणींनो, आपल्या ह्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदी व आरोग्यदायक जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तुमच्याकडून सुद्धा स्वामींची खूप सारी सेवा घडो हीच स्वामीकडे प्रार्थना. आणि तुमच्या सगळ्यांनाही लवकरात लवकर गुरुचरित्र पारायण करण्याचा योग स्वामींनी द्यावा ही सगळ्या सगळ्या ताईंना व सगळ्या दादांची इच्छा स्वामी नक्की पूर्ण करा आणि गुरुचरित्र पारायण करा आणि लगेच त्याचं फळ प्राप्त करा ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि ताईंनो, छान असा अभिषेक हा घरी झालेला होता, घरी केलेला आहे हा अभिषेक. आणि तुम्हा सर्वांना.